तर नमस्कार मित्रांनो, मी मनीष शिरोडकर. बऱ्याच दिवसांनी आपल्या Konkancha Manish YouTube चॅनलवरती ब्लॉग येणार असा. तर ह्यो ब्लॉग बघू विसरू नका, कारण आता पाऊस सुरू होणार असा आणि सगळीकडे शेती करूक सुरुवात झालेली असा. तुमका आता मी दाखवतोय. आता पेरणी करून लोकांनी भात असा ना, तर पेरलेला असा, ता थोडाफार इलेला असा आणि नांगरलेले पण कोपरे आहेत. आणि आता ही संध्याकाळचा जो व्ह्यू असा तो आपण आता बघूया. आणि हय पण आमच्या अशी दगड खडपा म्हणा तुम्ही, दगड असत ना, ते असे बघण्यासारखे आहेत. असे Island टाईप असा एक जागा, पण तुमका मी दाखवते. चला जाऊया थंय.
तर मंडळी बघता आता जवळजवळ 5:30 वाजले, तरी पण ऊन किती आहे, त्यामुळे कॅमेऱ्यात बघा थोडासा जो डार्कनेस इलो ना, त्यामुळे शॅडो शॅडो दिसतात, बघू शकता डायरेक्ट थेट प्रकाश. आणि हे इकडे सगळं बघलाय ना, तर सगळं भात उपलेलं असा, पेरणी केलेली असा. चला बघूया आपण आता.
मंडळी तुम्ही बघू शकता आता वारो पण एकदम मस्तपैकी असा आणि आता टेम्परेचर पण कोकणातलं एवढा वाढला असा. आता मी तुमच्यावर थेट आता बोलतोय ना, तो पूर्ण सूर्यप्रकाश माझ्या डोळ्यांवरती येतात, त्यामुळे काळोख पण येतं, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही तुमका मी दाखवतोय आता जवळजवळ आता हय तळ्यातच इलय, तळ्यात म्हणतो आम्ही. हय आता शेती ही मोठ्या प्रमाणात केली जाता, तुम्ही पाठी बघताय ते कुणगे सगळे. तर आता कोकणातलं टेम्परेचर असा वाढला ना की बाहेरही पडवत नाही, इतकं ऊन आणि रखरखता नुसता. त्याचा कारण हे आम्हीच असो, कारण इतकी झाडा तोडण्याचा कारण हे कोकणातलेच माणसं असो आम्ही. आणि किती रस्त्याच्या कारणान म्हणा, किती म्हणा, सगळे झाडा तोडतच असत, कोण लावणारच नाही. आणि आता ही पारंपरिक केलेली पद्धतीची शेती असा ना कोपरे, ते तुमका आता मी दाखवते. चला आता जाऊया आता. आणि एक मस्तपैकी मगाशी म्हटलंय तसं Island सारखी जागा, ते Island असं वाटता तुमका. एक लांबसून एक तुमका व्ह्यू दाखवतं, म्हणजे तुमका थोड्याफार आयडिया येत. आणि मी आणि बंटी आता जातो, दिसणार नाही, थोडा ब्लर इफेक्ट लागला आहे त्यामुळे. चला जाऊया आता. ही जी पाटी बघताय तुम्ही ती ही आता सध्या पेरलेले कोपरे असत. हे आता भात आहे पेरलेला असं तुम्ही बघू शकता. ह्या हिरव्या हिरव्या गार दिसतात मस्त आहे की. आणि वारो हय पाठीमागे मस्त देतात. आणि ही बघा, ही आता पाठीमागे ही बघताय ती तुम्ही नांगरलेली जमीन हा, अगदी नैसर्गिक पद्धतीने बैलाचा वापर करून जास्तीत जास्त लोक आता आमच्याकडे असत बैला बऱ्यापैकी बैलांनाच नांगरतात. आता तुमका मी दाखवतो हळूहळू तळ्यातली आपण आता बावडी बघूया. आणि तो तुमका एक Island सारखं दिसतं असं दगडांचा आणि मध्ये थोडी झाडं असं Island असं म्हटलंय कशाक, तर तुमका दाखवतंय, तुम्ही पण तुमका पण वाटत Island असा. चला बघूया. आता मे महिनो तो संपलो जा मंडळी, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, ही माती बघा, माती पण येणार नाही, इतकी घट्ट झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पूर्ण कोपरो सुकलेलो आहे, तुम्ही बघू शकताय किती. तरी पण हय मस्तपैकी जो पहिलो पाऊस पडलो त्याच्यावर ही शेती केलेली असा. पूर्ण इलेला बऱ्यापैकी भात इलेला, तुम्ही बघू शकता. सगळं आता हिरवे हिरवे दिसता ना, लोकांनी आधीच उपान ठेवल्यानी, पण आता काय पाऊसच येऊक नाही असा प्रॉब्लेम झालेला. कारण लोक पावसाच्या आशेर हय लवकर लवकर पेरतात, कसं लवकर लवकर भात लावूक आणि काढूक त्यांका बरा पडता. त्यामुळे आता तुमका दाखयतय. तर आता तुम्ही थोडे बघताय तात असा Island कसा दिसणारा जागा असा, थंय आपण आता जाणार असो. चला जाऊया थंय, बघू शकता.
बंटी आणि मी जातो ती जागा दाखवच्यासाठी. आता संध्याकाळचे तुम्ही मंडळी हय ना, आमच्या हय दगड पण भरपूर असत. आता हय जो आम्ही उभे असू ना, हय आम्ही पावसात मासे वगैरे पकडतो. आणि पूर्ण ह्या जा तळा असा तुम्ही बघताय, त्या तळ्यात पूर्णपणे पाणी भरलेलं असतं, म्हणजे कोपरेच असतात, पण हे आम्ही तळा म्हणतो कशाक तुमका सांगतोय. कारण तो थोडे वरती तुम्ही बघू शकताय ती पूर्ण काठ कशी दिसता ती, तो बांधा आणि बांधाच्या त्या साईडीक मळा म्हणतात, असा सगळीकडे म्हटलं जाता तळा मळा असता. तर ह्या आमचा तळा असा, कारण हय पाणी साठता म्हणून आम्ही एका तळा म्हणतो. चला तुमका दाखवतो आता पूर्ण. ती बघा मंडळी, तेकाच आम्ही Island असा म्हणत होतो, तुम्ही बघू शकता. ताज एक असा Island सारखा दिसता म्हणान आता थंय जाऊन दाखयता कसं वाटतं तर मस्त वाटतं, पॉवरफुल वाटतं.
तर मंडळींनो वाटता की ना Island टाईप कसा, असे दगड आणि मधीच झाडा लांबून बघल्यानंतर सेम टू सेम तसाच दिसता, पण तुमका प्रत्यक्षात बघितलं तरच वाटतला, पण कॅमेऱ्यामध्ये एवढा समजत नाही, पण वाटता. तुम्ही बघू शकताय लांबून बघल्या तर एकदम असा Island वाटतं. आणि पावसात चारही साईडीक ह्या दगडांच्या पाणी असतं, त्यामुळे एक नंबर वाटतं ही प्लेस.
म्हणजे तुम्ही ह्या बघताय तर ह्याच असा लांबसून तुम्ही बघलाय तर पूर्ण असा Island टाईप दिसतला. आणि पावसात बघू या मस्त वाटतं. ही खडपा ही दगड असत ते आता थंय एकदम जवळ जाऊन दाखवतंय. वाटतं की ना Island कसं, तो कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही एकदा सांगा, कारण प्रत्येक गावात काय ना काहीतरी असं बघण्यासारखं असतं. बऱ्याच दिवशी म्हटलं आमच्या ह्याच घरापाठी पाठी तळ्यातलो ह्यो दृश्य तुमका दाखवचो मी ह्यो व्हिडिओमधून प्रयत्न करत आहे. बघू शकता आता आम्ही हय इलो असो आणि ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं असत, मस्त वाटतं. आणि दुपारच्या ठिकाणी हय फिराक आणि पावसात येऊन हय सगळे शेतकरी भाजी भाकरी खाऊक बसतात आणि ही एक वेगळी मजा असता गावात रावाची. आणि तुमका ह्यो मी अनुभव सांगतोय, माका पण बरा वाटता. बघू शकता तुमका दाखवतोय, अगदी मी जवळ इलय.
बघू शकता संध्याकाळच्या वेळी हय गुरा राखणारे म्हणजे धोरा चरवणारे खूप जण असतात. आता बघताय ते आता थोडे थोडे घेऊन येतात ते बघा, ते तुमका दाखवते आता मी, बघा थोडं ते बघू शकताय. हय अशी आता गुरा चरतात. गुरा चरण्यासाठी खूप जागा असा मोकळी आणि त्यामुळे हडे हिरवीगार आणि गायींसाठी तर एक नंबर प्लेस असा हय. त्यामुळे भरपूर प्रमाणात हय गुरा वगैरे चरवण्यासाठी सगळेच बऱ्यापैकी लोक येतात, बघू शकताय. आणि दगड पण बघू शकता किती मस्त होत हय. म्हणजे आपल्याच गावात ना असं आपल्याच आपण राहतो त्याच ठिकाणी बघण्यासारखी प्लेस खूप असतात, पण आपण थंय कधी जाणो नाही कशाक तर खंय जातले काय बघतले असा वाटता, कारण आपण रोजच बघत असतो. पण ह्या तुमच्याबरोबर शेअर करूक अजून अगदी खूप मजा येता. तर वरती चढतंय मी, वा खूप बरा वाटला. तर एकदम असं उंचावर असं इलं बघू शकता. ही झाडा पण एकदम अशी बरी आहेत आणि कसली झाडं ती पण माका माहीत नाही, शेगलासारखी अशी बारीक बारीक पानं आहेत का बघू शकता. लांबसून बघलाय ना झाडांचो पण असो जो फेस हा असो तो पण असो Island झाडं असतात ना अशी त्रिकोण त्रिकोण तशी लांब लांबसून वाटता. तुम्ही बघलाय तर तुमका लक्षात येत. तर चला आता आपण तुमका मी दाखवला, तर हळूहळू जाऊया. तळ्यातली बावडी अशी विहीर ती पण बघूया. चला. तर म्हणजे अशी धोरा चरवच्यासाठी सगळेजण धोरा घेऊन हय तळ्यात येतात. गंमत असता खूप, संध्याकाळची मजा असता, गप्पा गोष्टी मारतात सगळे, खूप मजा येता. आणि ही ती मूस, जी मूस म्हणतो आम्ही ताका, ज्या पाणी अडवची जागा असा जी, ती हय फळी टाकून पाणी फुगवलं जाता आणि पावसात हय मासे पण पकडतो आणि शेतीसाठी पाणी साठवून ठेवलं जातं ह्या तळ्यात पूर्ण. बघू शकताय तुम्ही किती हिरव्यागार हा.
मंडळी पाठी सूर्यप्रकाश किती आहे. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, आता हळूहळू सगळे आपली धोरा घेऊन हय तळ्यात पाठीमागे चरवूक येतात. आणि तुमका दाखवतोय ही जी पाठीमागे हे जे खणलेले दिसतात ना ते हय पूर्वी आमच्या हय ना गणपतीची जी काळी माती असतात, चिकट माती, ती गणपती वापरतात बघा. पूर्वीपासून आपण गणपती त्याच मातीन करतो शास्त्र पद्धतीने, तर तीच माती आमच्या हय झारापेत आपल्या लोकांका काढीत असतात, तुम्ही बघू शकता. आता तुमका मी
आमच्या तळ्यातली ही जी शेतविहीर असा पहिली ती मी दाखवतोय. त्याच्यात पण पाणी भरपूर असतं वर्षाच्या 12 महिने, कारण ती कोण वापरणार नाही. कारण ती शेतविहीर आहा ती पण पर्सनल एकाची असा इकडच्यात आमच्याच वाडीतल्या एक तेली म्हणा त्यांची. तर चला मी तुमका आता दाखवते ते शेतविहिरीत किती पाणी आहे. आता वर्षाचे 12 महिने पाणी असतं, तर आपण बघू जाऊया. चला तर आता बघूया शेतविहीर. ह्या आता पाठी पण बघताय तर ह्या विहिरीच्या बाजूला पण ती केलेली असा बघू शकता. बऱ्यापैकी आता भात येऊक सुरुवात झालेली असा. आता शेतविहीर बघू आपण इलो तर बघूया. तर ही बघा, ही असा ती शेतविहीर बघू शकता. मोठे मोठे बेडूक पण असतात शेतविहिरीत, ते बघा बघताय ते. एक बारीकसो दगड तुमका दाखवतोय किती बेडकाक मारया थोडं. अजूनही बऱ्यापैकी खोल असा, हे बघू शकताय आणि असं आहे. तर मंडळी तुम्ही बघलाय तर आजचा व्हिडिओ एवढंच. तर मधला बऱ्याच दिवसापासून ब्लॉग येणार नाही, तर ब्लॉग करूया. थोडं बरा पण नाही होता तब्येत, आणि म्हणूनच मी आता बऱ्याच दिवसांनी ही आता संध्याकाळचं दृश्य आणि एक आमच्या आता तुम्ही पाठी बघताय आज खडपा ती Island सारखे दिसतात, म्हणून तुमका मी एक ह्यो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न ह्यो होता की आपल्या पण गावात काय ना काहीतरी असं बघण्यासारखं असता, पण तर तुम्हीच जायत नसताय कधी. आता मी पण ह्या आमच्या हय असा तर पावसात वगैरे मासे विषय धरून गेलो का आम्ही थंय जातो, नाही तर हिरवील्या दिवसात आम्ही जाणो नाही. म्हणून मी दाखवण्याचा एक प्रयत्न केला आणि व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर Konkancha Manish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला चला.
सातिंगणाचं झाड बघा संध्याकाळचं किती भारी वाटतं, सुंदर दिसतं आता. आणि सध्या कोकणात हे असेच चालला खांबे लावचे सगळीकडे, तुमका कळलाच असताला.
मी आता घरात जाता आता एक तुमका मेसेज देतोय की कसो की आपले आता हे जे तुम्ही आता जमीन बघताय पाठी तुमका मी दाखवले ते पाठीमागे असंच बघा ते खांबे खांबे दिसतात, ते आता आपल्या हे कोकणातल्या माणसांची जमिनी असतात आणि ते जाऊन मुंबईत रवलेले असतात. कारण हे काय करतात हय येऊन गावाक तांकां जमना नाही आपली जमीन असे पडीक पडलेले असतात ते, पण कोणाक तरी मी म्हणते शेती वेती करूक द्या. असे आमच्या आता गावातले लोक जमिनी अडवून ठेवूक लागले आणि काय ना काय पर्याय नसलो तर ते बाहेरच्या लोकांका जास्त किमतीत विकना ह्यो त्यांच्याकडे एक मार्ग हा. आपल्या लोकांका चार पैसे कमी ते विकूचे नाही, कारण आपल्या लोकांकडे एवढे पैसे नसतात की बाबा 10 लाख 5 लाख 5 लाख गुंठो असलं तर 10 लाख रुपये सुद्धा बाहेरचे लोक देऊक तयार असतात. आपले लोक काय एवढे श्रीमंत नाही असत, पण मंडळी आपल्या लोकांकाच विका, कारण बाहेरचे लोक असतात ते घेतले पैशान आणि आपल्यालाच नंतर राज्य करतले, असं होऊ नको. त्यामुळे आतापासून आपणच काळजी घेऊया आणि आपली कोकणातली जमीन ही आपल्या कोकणी माणसांनाच जपावी. हो मी मेसेज माझ्या प्रत्येक व्हिडिओत देतोय. तर आपणच सुरुवात करूया आपली जमीन जपो. तर व्हिडिओमध्ये एवढाच. तर चला, आता मी पण जाते घरात.